आज आपण पाहणार आहोत की खरीप 2024-25ची E pik pahani कशी करायची एकदम सोप्या पद्धतीने, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला अडथळा येणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ दुसरा बघण्याची गरज पडणार नाही. एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा मी इथे प्रयत्न करणार आहे, कारण E pik pahani करणं खूप गरजेचं असतं. जर तुम्हाला E pik pahani नाही केली तर काही अनुदान भेटायचं असेल तर भेटणार नाही. पीक विमा किंवा नुकसान भरपाई किंवा अतिवृष्टी हे जर तुम्हाला भेटायची असेल तर ती भेटणार नाही E pik pahani केली नाही तर. E pik pahani करणं खूप महत्त्वाचं असतं आणि खूप सारे शेतकरी बांधवांना E pik pahani कशी करावी हे समजत नाही. आणि माझ्या एका मित्राने E pik pahani करता वेळेस त्याचं जे क्षेत्र आहे ते संपूर्ण कायमपडमध्ये लावलं होतं आणि कायमपडमध्ये लावल्यानंतर त्याला खूप नाहक त्रास सहन करायला लागला होता. तलाठीकडे त्याला खूप चकरा मारावा लागल्या होत्या. त्याच्यानंतर कुठं ते व्यवस्थित झालं. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, जसे मी सांगत आहे त्या स्टेप बाय स्टेपने तुमची E pik pahani करा, कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा जर आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. E pik pahani करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचंय आणि E pik pahani हे नाव सर्च करायचंय. आणि तुमच्याकडे जर जुनं जर ॲप असेल तर जुनं ॲप तुम्ही डिलीट करा किंवा जे नवीन ॲप तुम्ही अपडेट करा. अपडेट केल्यानंतर त्याला ओपन करा. नवीन ॲप आले त्याच्यामध्ये DCS तुम्हाला नाव दिसत असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर थोडंसं स्लाइड करून घ्यायचं इकडं आणि तुमचा महसूल विभाग तुमचा निवडून घ्यायचा आहे. मी डेमोसाठी तुम्हाला सांगण्यासाठी नाशिक विभाग निवडतो आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करतो आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला याच्यावरती तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल आणि इथं पाहू शकता खातेदाराचे नाव इथं तुम्हाला तिथं निवडून घ्यायचं आहे. त्याच्या जर तुम्ही जर पहिल्यांदाच हा मोबाईल नंबर टाकलाय, तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्ही जर पहिल्याच वेळेस जर या मोबाईलवर तुम्ही जर करीत असाल तर नवीन खातेदार नोंदणी याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. जो तुमचा तालुका असेल तो तुम्ही निवडून घ्यायचा आहे आणि निवडल्यानंतर तुमचं जे गाव असेल ते तुम्हाला गाव तुम्हाला निवडून घ्यायचं आहे आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा गट नंबर टाकून तुम्हाला जो तुमचा शेतामध्ये तुम्हाला ज्या शेताची E pik pahani करायची आहे त्याचा गट नंबर तुम्हाला इथे प्रविष्ट करायचा आहे आणि प्रविष्ट केल्यानंतर शोधा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या समोर खातेदार निवडा त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या गट नंबरवरती जेवढे खातेदार असतील, तुमच्या गट नंबरवरती जेवढे हे असतील, या लोक असतील, शेतकरी असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला तेवढ्याचे नाव दिसतील. त्याच्यामध्ये तुमचं जे नाव असेल त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पुढे जा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा खाते क्रमांक तिथं दर्शवले जाईल आणि पुढे जा या बाणावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या समोर हा जो मोबाईल नंबर दिसत असेल तो मोबाईल नंबर हाच ठेवायचा आहे की बदलायचा आहे. तर तुम्हाला हा ठेवायचा असेल तर ते पुढे जा बटनावरती क्लिक करायचं आहे आणि बदलायचं जर असेल तर मोबाईल क्रमांक बदला याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती गेल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्या होम पेजवरती येणार आहात. अशा पद्धतीने तुम्ही या होम पेजवरती येणार आहात आणि त्याच्यानंतर खातेदाराचे नाव निवडा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्याची तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे त्याच्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि संकेतांक आहे तो संकेतांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला त्याच्या आपण जे मोबाईल नंबर टाकलाय त्याच्यावरती तुम्हाला OTP द्वारे ते येणार आहे, परंतु तो जर तुमच्या लक्षात नसेल किंवा डिलीट झाला असेल तर संकेतांक विसरला याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो संकेतांक आहे तिथं दिसणार आहे आणि तो संकेतांक नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. नंतर पुढे जा या बटनावरती क्लिक केल्यानंतर जर तुमची काही लोड घेईल आणि लोड घेतल्यानंतर तुमच्या समोर एक होम पेज ओपन होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता कायम पण नोंदवू शकता, पिकाची माहिती नोंदवू शकता, बांधावरील झाडे नोंदवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या पिकाची माहिती नोंदवू शकता. आणि जर तुमच्या जर शेतामध्ये कायमपट जर असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला कायमपट नोंदवून घ्यायची आहे आणि जर कायमपट नसेल तर डायरेक्ट पीक माहिती नोंदवा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाते क्रमांक इथं तुम्हाला दिसेल, तो खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे आणि इथं गट क्रमांक असेल तो गट क्रमांक तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर तुमचं जे क्षेत्र आहे ते ऑटोमॅटिक तुम्हाला तिथं दर्शवलं जाईल. जर पोट खराब असेल तर तिथं तुम्हाला दर्शवलं जाईल, नसेल तर नाही, तिथं 0 0 दाखवलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण आहे की खरीप आहे. जर तुमचा फळबाग जर असेल तर तुम्हाला संपूर्ण वर्ष करायचं आहे. जर तुम्हाला जर खरीपची करायची असेल तर खरीप तुम्हाला निवडायचं आहे. मी खरीप निवडतो, आपल्याला कापसाची तुरीची करायची आहे, त्याच्यामुळे मी आपला खरीप निवडून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला पिकाचा वर्ग निवडायचा आहे, निर्भय पीक आहे की मिश्र पीक आहे की पॉली हाऊस आहे. खूप सारे शेतकरी बांधव इथं कोणतं पीक निवडावा याच्यामध्ये कन्फ्युज होतात. तर इथं तुम्हाला इथं स्पष्ट किंवा सोप्या भाषेत सांगतो. जर तुमचं निर्भय पीक म्हणजे जर तुमच्या शेतामध्ये सरके असेल, तूर असेल किंवा हरभरा मूग असेल, काही असेल तर ते निर्भय पीक झालं. जर तुमच्या मिश्र पीक म्हणजे जर तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही तूर पेरली असेल आणि त्या तूरमध्ये सोयाबीन पेरले असेल किंवा मूग पेरला असेल किंवा अशा पद्धतीने तुम्ही निवडू शकता. नंतर पॉली हाऊस आणि तर तुम्हाला माहितच आहे, मी इथं निर्भय पीक निवडून घेतो. त्याच्यानंतर निर्भय पीक निवडल्यानंतर पिकाचा प्रकार तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. इथं फळबाग आहे का पीक आहे, इथं पीक आपण निवडून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला पिकाचे झाडाचे नाव तुम्हाला निवडायचे आहे. तुम्हाला कोणत्या पिकाचं भुईमुग, मूग, ऊस, कापूस तुम्हाला जे निवडायचं आहे ते तुम्ही इथं निवडू शकता. जर तुम्हाला ते तुमचं जे धान्य असेल किंवा जे पीक असेल ते सापडत नसेल तर तुम्हाला इथं शोधा या बटनावरती जाऊन तुम्हाला ते शोधू पण शकता. आता इथं कापूस इथं वरती येतं, मी कापूस इथं निवडून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला किती आता क्षेत्र किती टाकायचंय आणि पीक कोणचं भरायचंय. जर ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरला असेल त्या पीक विम्याप्रमाणेच तुम्ही ई पीक पाहणी केली पाहिजे. आता मी पीक विमा भरताना आपलं कपाशीचं क्षेत्र भरलं होतं, त्याच्यामध्ये मी 2 एकर क्षेत्र भरलेलं आहे कपाशीचं. मी आता 2 एकर टाकतो. आणि शेतकरी बांधव इथं खूप साऱ्या चुका करतात. शेतकरी बांधव इथं खूप क्षेत्र किती टाकायचं त्यांना कळत नाही. आणि इथं क्षेत्र टाकत असताना तुम्हाला हेक्टरमध्ये क्षेत्र टाकायचंय. जर आता माझं 2 एकर आहे तर मी काय टाकणार आहे 0.80, म्हणजे हे झालं 80 आर, म्हणजे 2 एकर झालं. तुम्हाला जर तुमचं 0.75 एकर रान असेल तर तुम्हाला 0.30 हे टाकायचंय. अशा पद्धतीने तुम्हाला हेक्टरमध्ये तुम्हाला क्षेत्र टाकायचं आहे. त्याच्यानंतर जलसिंचनाचे साधने याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या ज्या तुम्ही वावरामध्ये त्याची नोंद लावायची आहे, विहीर असेल किंवा बोर असेल किंवा तुमच्या शेतामध्ये तलाव असेल किंवा शेततळा असेल, तर तुम्हाला ज्याची याच्यामध्ये आपल्या उतार्यावरती नोंद लावायची आहे ते तुम्ही इथून निवडून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सोलरसाठी आपल्या उतार्यावरती बोरची विहीरची नोंद लावायची असते आपल्याला, ते आपल्याला इथून लावायची असते तुम्हाला. आता मी इथं बोर निवडतो. त्याच्यानंतर सिंचनाची पद्धत निवडायची, ठिबक आहे का तुषार आहे का, तुषार आहे की प्रवाही की अन्य प्रकारचे. मी इथं प्रवाही सिंचन निवडून घेतो. त्याच्यानंतर लागवडीची दिनांक, आता ज्या वेळेस तुम्ही पीक विमा भरला होता शक्यतो 30 तारीख टाका, जेणेकरून तुम्हाला नंतर काही प्रॉब्लेम येणार नाही. आता डेट टाकताना तुम्हाला आधी तारीख टाकायची, नंतर महिना, नंतर साल हे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते कॅलेंडरवर निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं बॅग घ्यायचं आहे. जून जुलै, आता जूनमध्ये लागवड असती त्याच्यामध्ये मी 9-10 जूनला मी कापाशी लागवड केली आहे, त्याच्यामध्ये ओके करतो. त्याच्यानंतर इथं आपली तारीख आलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला लोकेशनचं जे आहे ते परमिशन तिथं मागत आहे. नंतर त्याला ओके करा, तुमचं लोकेशन ऑन होऊन जाईल. याच्यामध्ये खूप सारी ॲक्युरेसी आलेली आहे. आता तुम्ही पहिलं याच्यामध्ये तुम्हाला घर बसल्या तुम्ही ई पीक पाहणी करत होता घर बसून सुद्धा, परंतु आता ह्या ॲपची ॲक्युरेसी खूप जास्त आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शेतामध्ये जाऊनच ई पीक पाहणी. त्याच्यामध्ये आता आपल्याला आपल्या पिकाचा फोटो तुम्हाला काढावा लागणार आहे. नंतर छायाचित्र 1 याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर काय सांगतोय, मध्यापासूनचे अंतर 270 मीटर लांब आहे, त्याच्यावरती ठीक आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या कपाशीचा फोटो तुम्हाला काढायचा आहे. त्याच्यानंतर कपाशीचा फोटो काढल्यानंतर तुम्हाला ओके हे बटन दाबायचं आहे. नंतर छायाचित्र 2 याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या फोटो इथं काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ठीक आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि फोटो काढून घ्यायचा आहे. नंतर ओके दाबायचं आहे. नंतर टिक मार आहे बरोबरची, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमची जी भरलेली माहिती आहे ती एकदा संपूर्ण तपासून घ्या, बरोबर आहे की नाही. आणि भरलेली माहिती बरोबर असेल तर इथं टिक मार्क करा बॉक्सवरती आणि वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे स्वयं घोषित आहे आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपले रजिस्ट्रेशन मोबाईल क्रमांकावर ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे, याच्यावरती ठीक आहे याच्यावरती क्लिक करत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तुमची या पिकाची ई पीक पाहणी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जी आहे माहिती, पिकाची माहिती जर बघायची असेल तर तुम्हाला इथे बघू शकता, याच्यामध्ये पीक माहिती पहा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या पिकाची जी माहिती आहे त्याच्यावरती तुम्हाला इथं संपूर्ण माहिती दिसेल. अशा पद्धतीने तुमच्या पिकाची ई पीक पाहणी तुम्ही करू शकता. ई पीक पाहणीविषयी काही तुमच्या मनामध्ये डाऊट असतील किंवा प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचं उत्तर आपण देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.